नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्ष फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात आपली सत्ता प्रस्थापित करताना दिसून येत आहे. 6 एप्रिल 1980 रोजी या पक्षाची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर या पक्षाने मागे वळून पाहिलंच नाही. आज बदलापूर शहरातील आमदार किसन कथोरे यांच्या जनसंपर्क कार्यालयात स्थापना दिवस व रामनवमी साजरी करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना झूम ॲपद्वारे संबोधित करत शुभेच्छा देखील दिल्या. या कार्यक्रमाला तमाम महिला पदाधिकारी, कार्यकर्ते देखील उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा देत सर्व कार्यकर्त्यांचे आभार देखील व्यक्त केले. काय म्हणाले मान्यवर, चला तर पाहूयात ठळक वार्ताचा हा खास रिपोर्ट. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
जगाच्या पाठीवरचा सर्वात मोठा पक्ष म्हणून आपला भारतीय जनता पक्ष स्थापित झालेला आहे, हे सांगताना मला अत्यंत आनंद होतोय. आणि आपल्याला कल्पना आहे की आपली सदस्यता ही सायंटिफिक पद्धतीनं केलेली, डिजिटल पद्धतीनं केलेली सदस्यता असल्यामुळे या सदस्यतेमध्ये बोगस सदस्य नाही, घरी बसून कागदावर केलेले सदस्य नाहीत, तर खऱ्या अर्थानं प्रत्येकाचा नंबर आज आपल्याकडे आहे. एक प्रकारची युनिक आयडेंटिटी प्रत्येकाची त्या नंबरमुळे आपल्याकडे आहे. त्यामुळे अतिशय प्रामाणिक अशा प्रकारची सदस्यता आपण केली आहे आणि हे लक्ष आपण पूर्ण करू शकलो आहे.
सर, आज रामनवमी देखील जल्लोषात साजरी झाली, सोबतच भाजपचा वर्धापन दिवस देखील होता. कशा प्रकारे एकंदरीत वातावरण आहे आणि जनतेला, भाजप कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल?
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा 6 एप्रिल हा स्थापना दिवस आहे आणि या स्थापना दिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा एक बैठक या ठिकाणी आम्ही आयोजित केली होती. सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब, या दोघांचंही या ठिकाणी लाईव्ह मार्गदर्शन, लाईव्ह त्यांचं भाषण या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी संबोधित केलंय. मला सांगायला अतिशय आनंद होतो की प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये, प्रत्येक शहरामध्ये हे जे याचं लाईव्ह प्रक्षेपण केलेलं आहे. जवळजवळ 1.5 कोटी आमची सदस्य संख्या महाराष्ट्रात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी सक्रिय सदस्य असलेला एकमेव भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे आणि या पार्टीचा आज स्थापना दिवस आहे. महाराष्ट्रामध्ये 137 आमदार भारतीय जनता पार्टीचे, सर्वाधिक आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत. देशामध्ये जी काही सत्ता आहे ती देखील भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. निश्चितच त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आज उत्साह आहे की आज स्थापना दिवस आहे, प्रत्येक कार्यकर्ता जल्लोषित झाला आहे आणि त्यामध्ये अजून आज श्रीराम नवमी देखील आहे. त्यामुळे हा एक दुग्ध शर्करा योग या ठिकाणी आलेला आहे. प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता स्थापना दिवसाच्या निमित्तानं एक दुसऱ्यांना शुभेच्छा देतोय आणि या ठिकाणी एक चांगल्या बैठकीचं, एक चांगल्या मिटिंगचं आमचं या ठिकाणी आयोजन देखील करण्यात आलं होतं.
सर, काय सांगाल, आज देवेंद्र फडणवीस यांची बैठक देखील झाली, कार्यकर्त्यांना एकंदरीत कशा प्रकारे मार्गदर्शन करण्यात आलं?
भारतीय जनता पक्षाचा आज 46वा स्थापना दिवस आहे. आज भारतीय जनता पक्षाला स्थापना म्हणजे होऊन पूर्ण 45 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आज प्रभू रामचंद्राची रामनवमी आहे. अतिशय योगायोगाने दुर्धर सरकार योग म्हणून आजचा हा दिवस आहे आणि या दिवशी महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने आज संपूर्ण राज्यामध्ये हा दिवस हा भारतीय पक्षाचा स्थापना दिवस म्हणून साजरा करण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि आम्हाला भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना अतिशय आनंद आहे की आता आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे, देशामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खालचं नेतृत्वाखाली सरकार आहे. या देशामध्ये सुराज्य निर्माण करण्याचे प्रयत्न नरेंद्र मोदी जे गेली 10-11 वर्ष करतायत, त्याला आता महाराष्ट्रीय जनतेने यावर्षी सुद्धा अतिशय भरभरून अशी साथ दिलेली आहे आणि भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला प्रचंड मोठी मेजॉरिटी त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मिळाली आहे. आता खऱ्या अर्थाने या स्थापना दिवशी भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची, पदाधिकाऱ्याची जबाबदारी त्या ठिकाणी वाढलेली आहे आणि पुढच्या 4 वर्षामध्ये महाराष्ट्रातलं जे शासन आहे ते कशा पद्धतीने सुशासन म्हणून चालेल त्याचा संकल्प आम्ही या दिवशी केलेला आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली गेले 100 दिवस एक टार्गेट ठरवलेलं होतं, ते टार्गेट पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी चालू चालू आहे. आणि अर्थातच या महाराष्ट्रातील जनतेला सुशासन कसं मिळेल, सामान्यातल्या सामान्य जनतेला शासनाच्या प्रत्येक योजना कशा त्याच्यापर्यंत पोहोचतील, त्याचबरोबर त्याला शासनाच्या प्रत्येक योजनेचा लाभ कसा होईल या अनुषंगानं काम करण्याची या ठिकाणी या सरकारने ठरवलेलं आहे. आणि आजचा हा भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस खऱ्या अर्थानं सुशासन दिन म्हणून आम्ही साजरा करणार आहोत आणि पुढच्या 4 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये सामान्य जनतेला सुशासन प्राप्त करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता आणि पदाधिकारी त्या ठिकाणी काम करेल असा संकल्प आज आम्ही या ठिकाणी सोडलेला आहे.
मग
आज भारतीय जनता पार्टी स्थापनेला 46 वर्ष पूर्ण झालेली आहे. 6 एप्रिल 1980 या रोजी भारतीय जनता पार्टी स्थापना झाली होती. आज रामनवमी आहे. या रामनवमीच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेच्या दिवसाच्या मी संपूर्ण बदलापूर शहर वासियांना मनापासून शुभेच्छा देते. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आमचे लाडके देवाभाऊ यांचं मार्गदर्शन आज ऐकण्यासाठी आम्ही आमदार किशनजी कथोरे साहेब यांच्या कार्यालयामध्ये संपूर्ण बदलापूर शहरातील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आज जमा झाले होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही इथून पुढे काम करू अशी ग्वाही देते आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.